हे घरात पाणी एवढं म्हणजे शिरलंय, प्रशासनाची काय मदत नाही त्यांना.
आशा सेविकेचा कोणाकडे कोणाकडे
झालं का सर्वे झाला असणार सर्वे?
झाले का?
काय झाला झाला, त्यांना मदत मिळाली पाहिजे ना, सांगा बरं साहेब.
झालाय म्हणजे मदत अशी नाही, सर्वे झाल्यानंतर ते जी काय शासनाची मदत
नाही ऐका की त्यांना.
आता जाऊ पुढे, बोला काय बोला.
हो
हाय की त्याला हो भाऊसाहेब, हो भाऊसाहेब, या की भाऊसाहेबला बोला.
आता ग्रामसेवक का हे बोलवा.
हाय हाय.
तलाठी आहेत, तलाठी सर्कल भाऊसाहेब.
हो तलाठी भाऊसाहेब कुठे आहे? हो सर, या या.
तलाठी तराळी मध्ये थांबायला सांगितलं होतं त्यांना.
आलं नाही का तो?
ए बाबू सर, तलाठी कुठे आहेत?
तलाठी तलाठी
हो सर, तलाठी
अधिकारी असलं कोणतरी असलं आमच्याकडे.
हो.
दम द्यायचा नाही. तुम्ही दम द्यायला आला का इथं? तुम्ही दम द्यायला आला का इथं? आमच्या गावाच्या समस्या आहेत आम्ही मांडणार.
ए लागा.
तुम्ही दम का देता हो?
ए बरं थांब, थांब.
दम ऐकाय शांत बस म्हणजे
अण्णा का बस, अण्णा का बस,
तुम्ही आता आला का पाणी कमी झाल्यावर?
यार अण्णा का बस की.
हा, पाणी कमी झालं मग आम्हाला बोलायला आला का तुम्ही?
अरे गप की.
दम दे, इथं माणूस दम द्यायला आलाय मला.
दम कशाला गप म्हणलेला काय किती जरा.
अहो का साहेब, मला ऐका, आशा सेविकेनं ऐका, आशा सेविकेनं कोरोना काळात चांगल्या प्रकारचं काम केलं. आज त्यांच्या घरात दोन फूट पाणी आहे. एक साहेब प्रशासकीय अधिकारी कोण सुद्धा तिथे गेला नाही, त्यांची सोय केली नाही. एवढं मला बोलायचं आहे. आणि त्यांना राहण्यासाठी ह्यांनी काही म्हणजे जागा उपलब्ध करून दिली नाही.
ठीक आहे, असू दे, असू दे.
मला हे बोलायचं आहे आणि माझी खंत आहे त्या गोष्टीसाठी.
ग्रामपंचायत. ठीक आहे, ठीक आहे, असू दे, असू दे, थांब थांब जरा. आता ही बाकीची ही बघू बघू.
मग कोणा तुमचं काय नाव? दम द्यायला आलाय मला.
ए, राहू दे, राहू दे. गेला का? बरं का?
दम द्यायचं नाही का तुम्ही?
असं.
गावाला ऐकाय का, गावाला भेट द्यायला नाही, गावातल्या लोकांना दम द्यायला आला नाही तुम्ही इथं.
ए अरे थांब रे बाबा. अरे दम दिल नाही रे, गप म्हणले.
कुणाला रे?
तू झालं ना, तुझं झालं ना आता.
माझं झालं दादा.
थांब जरा, जरा शांत. आता तुम्ही सगळेजण तुमची टीम आता यात डबल गाव कोणाला येते?
मलाच गाव तणाव आणि तपकेश्वर.
तुम्हाला कुठलं गाव आहे डबल? दोन्ही आहे. हो, जरा जरा थांबा ना, एक एक जरा थांबा एक.
थांबा जरा, थांबा, दोन मिनिट थांबा रे.